तोपर्यंत म्हणलं शेंगदाण्याची चटणी वाटून घेऊ, म्हणून शेंगदाण्याची चटणी वाटाय घेतले. तर आमचं मिक्सर बिघडून बसलं आहे. काय ना काय आमच्या मागं असतेच. हे बघा, तर मी कामाच्या नादामध्ये काय भूक लागत नाही, पण घरी आली की भूक मात्र लागते. माझ्या नवरोबाला सांगितलं आता शाबू भिजवून ठेवा, त्यांनी ठेवला पण पण शाबू काही भिजला नाही. आता मात्र भूक लागते. आता पाच वाजत आहेत, शाबू भिजला नाही, भूक लागते. हे बघा शाबू कच्चाच आहे आणखीन, शाबू तर भिजला बी नाही असा. आता शाबू सगळाच भिजू घातला आहे. पाव किलो शाबू आणला होता. मला एकटीला शाबू काही सरत नाही, पाव किलो जास्त होते. आता मग एवढाच शाबू करायचा काय, मग आता ठरवलं ह्याचे शाबू वडे करायचे, म्हणजे त्यांनी पण खातेत नवरोबा. तर शाबूच भिजला नाही, आता काय करावं. आता मी तर शेंगदाण्याची चटणी करून घेते, तोपर्यंत आपलं काहीतरी होईल. आता शेंगदाणे भाजून त्याची चटणी बनवून घेते. आणि आईने जे चिप्स दिले ते ते सगळे खराब झाले. आणि आता मी चिप्स आणलेत आणि चिप्स साठ रुपये पाव. बाबू, साठ रुपयामध्ये किती चिप्स होतील हे बघा. इथं मला आईने चिप्स दिली होती, ह्याच्यापेक्षा जास्त पण होते, पण आई पावसात आली होती, भिजले चिप्स, त्याच्यामुळे चिप्स पूर्ण खराब झालेत, काळे काळे पडलेत. आणि आता येताना मी दुकानातून हे कच्चे चिप्स आणले तर मला साठ रुपये पाव चिप्स भेटलेत. मग पाव किलो काय नाही, मी अर्धा पाव आणले तीस रुपयाचे. साठ रुपये पाव चिप्स कुठं असतात का? आपण घरी बनवलेले किती चिप्स येतात माहिती आहे का? साठ रुपयामध्ये बटाटे दोन किलो येतात, दोन अडीच किलो येतात, आणि त्याचे बटाटे चिप्स किती होतील बरं? पण काय करणार, असून वनवास आहे आपल्याला. त्यामुळे आता शेंगदाणे भाजून घेते, त्याची चटणी बनवते आणि तोपर्यंत आता चिप्स खाते. आता जेव्हा श शाबू भिजेल तेव्हाच करून खाते, काय करू मग आता. तोपर्यंत म्हणलं शेंगदाण्याची चटणी वाटून घेऊ, म्हणून शेंगदाण्याची चटणी वाटाय घेतले. तर आमचं मिक्सर बिघडून बसलं आहे. काय ना काय आमच्या मागं असतेच. हे बघा, तर मिक्सर आता नीट करायला चालू. आमच्या मागं लय वनवास आहे. इतकी दिवस याचं भांडं खराब झालं होतं, आता भांडं नीट करून आणले मिक्सरचं, तर आता मिक्सरच खराब झाले. आता ह्याच्यात तर मी शेंगदाणे, मिरची, कोथिंबीर, जिरे सगळं टाकले. आता कसं करावं, आता एवढं मिक्सर जर चालू नाही झालं तर एवढं खराब होणार. लई डोक्याला ताण आला आता. तेल ताप तापायला ठेवले, एक चिप्स टाकून बघू तेल तापले का नाही. तापले तापले. आता भूक लागली, आता काय करावं. शाबू तर भिजला नाही. आता शाबू तर मला असं वाटायला की रात्रीच भिजतंय. बाबू, चिप्स साठ रुपये पाव आणले तर नुसते जाड चिप्स दिसायले. जाड चिप्स चांगले लागतच नाहीत खायला, इतके पातळ पातळ चांगले लागतात तितके. काय करावं आता, वनवासाला सीताफळ काहीतरी म्हणायचे तसं. चला आता चिप्स आपले तळून झालेत, आता खाय. चिप्स तळून तयार आहेत आता. आता चिप्सवरच आपला उपास, जेव्हा शाबू भिजेल तेव्हा भिजेल. आता पाच वाजलेत, आता शाबू आता रात्रीच. आता मग आता तोपर्यंत मी खाऊन घेते चिप्स.